काँग्रेसचा एकनिष्ठ नेता जो सुरुवातीपासून शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहिला राहिला होता, तो आपला गेला आहे आणि त्यामुळे आपल्या कोल्हापूरसाठी अत्यंत ही वाईट घटना झाली. आणि एकंदरीत त्यांचं कामकाज पाहत पाहिलं तर ते एक सरळ दिशेने सातत्याने होत राहिलं आणि कुठलीही आपली निष्ठा जिथल्या जिथं पाहिजे तिथं ते ठेवली, त्यामुळेच त्यांचं महत्त्व आहे.
आपल्याशी अतिशय घनिष्ठ मैत्री होती. या निवडणुकीच्या दरम्यान खूप भेटीगाठी झाल्या.
माझी आणि त्यांची जवळजवळ बरेच वर्षापासून, पस पस्तीस चाळीस वर्षापासून मैत्री वाढत गेली आणि ती दृढच होत गेली.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.